कसं की नवी मुंबईकरांसाठी आंबेडकर जयंतीची तर खऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये पर्वणीच म्हणावं लागेल. आंबेडकर स्मारकामध्ये वेगवेगळ्या तज्ज्ञांची व्याख्यानं या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. व्याख्यानाचा आनंद लोक घेत आहेत. त्याचप्रमाणे प्रभाग निहाय जर आपण पाहिलं तर आंबेडकर नगर, भीमनगर ह्या भागामध्ये गेली चाळीस वर्ष सातत्याने ज्या पद्धतीने मिरवणुका होत आहेत, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम असतील, वेगवेगळ्या विहारामध्ये धार्मिक कार्यक्रम असतील किंवा भोजनदानाचे कार्यक्रम असतील, हे सगळे चालत असतात. आणि त्यामुळे आजच्या युगामध्ये ज्या पद्धतीने जो तरुण आहे हा इतिहासापासून भरकटत चाललेला आहे आणि तो पुन्हा त्या दिशेला यावा. कारण काय की आता प्रत्येकाला शॉर्टकट असं वाटतंय की प्रश्न आहे तर डायरेक्ट उत्तर, परंतु ते उत्तर कसं आलं, प्रश्न कसा निर्माण झाला या संदर्भामध्ये लोकांना आता त्या ठिकाणी चर्चा करावीशी वाटत नाही, अभ्यास करावासा वाटत नाही आणि वाचनाची गोडी नाहीये. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकर जयंती म्हणजे बाबासाहेबांनी अठरा अठरा तास ज्यावेळेस अभ्यास केला त्यावेळेस किमान जर बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून किंवा आम्हाला आमच्या जीवनामध्ये परिवर्तन हवं आहे तर आम्ही अभ्यासावर लक्ष दिलं पाहिजे, वाचनावर लक्ष दिलं पाहिजे आणि तरुणांनी संकल्प केला पाहिजे की आम्ही आंबेडकर जयंती जी आहे त्या दिवशी आम्ही अठरा अठरा तास या ठिकाणी डीजेवर नाचण्यापेक्षा अठरा अठरा तास आम्ही अभ्यास करू आणि खऱ्या अर्थाने शासनाकरती जमात होऊ. हे जे स्वप्न बाबासाहेबांचं होतं ते त्या ठिकाणी साकार होईल आणि अशा पद्धतीनेच आता बदल होताना दिसत आहेत.
अ, सर, या दिवसानिमित्त काही मोहीम किंवा उपक्रम असं हे वेगळं तुम्ही करणार आहात का?
नाही, आमचं हे का फक्त जयंतीच्यासाठी करायचं असं नाहीये की ज्या ज्या लोकांनी कष्टकरी आणि बहुजन समाजासाठी काम केलंय त्या सगळ्या महापुरुषांच्या जयंती आणि पुण्यतिथ्या फक्त फोटोला हार घालण्यापुरते आम्ही करत नाही, तर त्यांनी जे केलेलं काम आहे त्या कामाला उजाळा देण्याचं काम किंवा त्या मार्गावर चालण्याचं काम सातत्याने या ठिकाणी होत आहे आणि ते याच्या पुढेही चालत राहणार आहे. त्यामुळे फक्त जयंती म्हणून करायचं नाही, तर तीनशे पासष्ट दिवस त्या विचारांवर आम्ही काम करत असतो.
अ, सर, शेवटचा प्रश्न की आप- अ- भारतीयांना तुम्ही जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कशी साजरी होईल याचा काय संदेश द्याल तुम्ही तुमच्या मार्फत?
नाही, मी सुरुवातीलाच सांगितलं ना आपल्याला की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करणं आता काही राजकीय लोकांना अपरिहार्यता असते की त्यांना त्या त्या लोकांची मतं हवी असतात आणि म्हणून ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना डीजे असेल, हे असेल, हे सगळं प्रोव्हाइड करतायत. परंतु शिक्षण प्रोव्हाइड करताना कुठलाही राजकीय पुढारी दिसत नाहीये. शिक्षण आता महाग होत चाललेलं आहे, शिक्षणापासून लोक वंचित होत चाललेली आहे, शिक्षण आवाक्याबाहेर गेलेलं आहे आणि ते शिक्षण आमच्या आवाक्यात राहील याच्यासाठी आता सध्या आपण सगळ्यांनी युनायटेड होण्याची आवश्यकता आहे, एकत्र येण्याची आवश्यकता आहे. बहुजन समाजामध्ये फक्त एशियातल्या दोन तीन जाती एकत्र येऊन चालणार नाही, तर हा पंच्याऐंशी टक्के जो बहुजन समाज आहे जो शोषित आहे आणि त्याचे त्याचं वर्षानुवर्ष शोषण होत आहे आणि त्याच्यामध्ये कुठेतरी ह्या महापुरुषांनी, मग बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, तिथपासूनचा इथपर्यंत हा जो काळ आहे या काळामध्ये ह्या महापुरुषांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष करून तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण केलेला आहे. परंतु आजची परिस्थिती पुन्हा एकदा त्याच मार्गावर जाते की काय, तुमच्या आणि माझ्या आवाक्याबाहेर शिक्षण जातं की काय? म्हणून म्हणताना की अविद्या काय करू शकते हे महात्मा फुलेंनी सांगितलं ना, तर त्यामुळे एक अविद्या, अविद्येला जर हे झालं तर तुम्ही पुन्हा एकदा हा पंच्याऐंशी टक्के जो बहुजन समाज आहे, कष्टकरी समाज आहे, तो पुन्हा एकदा दलदलीत अडकल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे, शिक्षणाला महत्त्व द्या. एक वेळ तुम्ही वेगवेगळ्या चैनीच्या वस्तू वापरू नका, परंतु शिक्षणाला इम्पॉर्टन्स दिले तर तुमच्या जीवनामध्ये ज्या वयात तुम्ही म्हातारपणी आराम करण्याची किंवा रिटायर होण्याची आवश्यकता आहे त्या वयात तुम्हाला काम करावं लागणार नाही.